आज दिनांक चौदा नऊ चोवीस शनिवार रोजी पिंपळगाव हरेश्वर येथे आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या व कार्यसम्राट माननीय आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या कार्यावर विश्वास ठेवून पिंपळगाव हरेश्वर येथील असंख्य कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. प्रवेश करण्यामध्ये गणेश शिंदे, गजानन शिंदे, संदीप पाटील, मिश्रीलाल तेली, संतोष लोहार, गोविंदा तेली, दिनेश पाटील, राजबाबू तेली, भूषण तेली, गोपाल तेली, कैलास हटकर, राजूभाऊ तेली, दगडू तेली, शरद तेली, अनिल तेली, दादा गोरे, किरण तेली, प्रदीप पाटील, ईश्वर तेली, देवानंद तेली, ज्ञानेश्वर तेली यांनी प्रवेश केला. यावेळी मोसंबी व्यापारी आबिद शेठ बागवान यांनी जळगाव जिल्हा अल्पसंख्याक आघाडी पदासाठी नियुक्ती करण्यात आली. या प्रसंगी माननीय आमदार किशोर आप्पा पाटील, रावसाहेब पाटील, गणेश पाटील, नंदुदादा पाटील, राहुल नाना पाटील, राकेश पाटील, निलेश पाटील, लोटन कुंभार, रविभाऊ गीते, बाजीराव गीते, नाना सरकार, मिलिंद देव, किरण बडगुजर, विनोद महाजन, देविदास पाटील, पद्माकर बडगुजर, राजेंद्र क्षीरसागर, अनिश खाटीक, नाना राऊत, बाळू रामसे, पिंटू येवले, सागर महाजन, जितू महाजन, ओंकार ओंकार बनकर, राजू मालकर, अमोल पवार, सोपान लोहार, बबलू गीते, पत्रकार चंद्रकांत माहोर, अमोल धनगर, विजय काळे, अल्लाउद्दीन तडवी, दीपक गरुड, पवन तेली, नितीन चौतमल व अनेक शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते.